नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत धुलवड स्पेशल कोल्हापुरी पद्धतीने मुंडीचं मटण कसं बनवायचं. तर इथे बघा मटण आपलं रेडी झालंय. हे मटण कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर मी कुकर ठेवला आहे मोठा आणि त्याच्यामध्ये मी एक दोन वाट्या होईल एवढं तेल घातलं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. इथे मीडियम आकाराचे दोन कांदे घेतले. कांदा चांगला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मटण बरोबर मिळते ती एक्स्ट्राची चरबी घातली आहे. इथे मुंडीचं मटण घेतलंय, इथे मटण घेतलं. आधी आपल्याला मटण घालायचं आहे याच्यामध्ये, त्याच्यानंतर हे मुंडीचं मटण घालायचं आहे. एक मोठा चमचा मीठ. आता हे मटण आपल्याला चांगलं मिठामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पंधरा मिनिटं मिठामध्ये शिजवून घेऊया मटण. तर इथे पंधरा मिनिटानंतर बघा याच्यावरचं झाकण काढलं. आता मटणाचा कलर पूर्ण बदलला आहे. आता ह्याला परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी एक चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर घरचा कांदा लसूण मसाला एक चार चमचे. आता मसाल्यामध्ये आपल्याला मटण परतून घ्यायचं आहे.
आता इथे मटण परतून घेतलं एक दोन चार मिनटं. आता याच्यावर परत झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि मसाल्यामध्ये एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मसाल्यामध्ये मटण शिजवून घेतलं. आता याच्यामध्ये घालणार आहे पाणी. पाणी इथे तुम्ही तुमच्या हिशोबाने किती पण घालू शकता, पण इथे आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक तीन शिट्ट्या करून घेऊया. याच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण यात मसाला तयार करून घेऊया. इथे पांढरे तीळ घेतले, जिरे, धने, कसुरी मेथी आणि खडा मसाला. त्याच्यानंतर ओला मसाला घेतलाय, सुकं खोबरं, ओलं खोबरं, चणा डाळ, आलं लसूण. इथे कांदा घेतलाय, कोथिंबीर. तर इथे आपल्याला आधी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे चांगलं लालसर होईपर्यंत. आता इथे सुकं खोबरं भाजून झालंय, चांगलं लालसर झाल्यानंतर मी काढून घेतलं एका ताटामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहेत, जिरे, धने आणि खडा मसाला. हे आपल्याला अगोदर भाजून घ्यायचं आहे. तर इथे एक दोन मिनटं मी परतवून घेतला मसाला. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे पांढरे तीळ. पांढरे तीळ चांगले तडतडायला लागले की मग काढायचे. आता तीळ इथे भाजून झाले, आता काढून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं आणि त्याच्याबरोबरच मी लसूण घातली आहे, आलं. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं लालसर होईपर्यंत मी सगळं परतून घेतलं. आता हे काढून घेऊया. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला कांदा. कांदे इथे मी मोठे दोन कांदे घेतले चिरून. आता कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजण्यासाठी इथे मी थोडं तेल घातलं याच्यामध्ये. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया.
कांद्याचा रंगच चांगला बदलला आहे. आता आपण याला काढून घेऊया. इथे मी सगळा मसाला भाजून घेतला. आता आपण याला वाटून घेऊया. इथे वाटून घेतला मी मसाला. आता इथे मी कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर थ-, थोडं थंड करून घेतलं आणि त्याचं झाकण काढलं. त्याच्यानंतर आता आपण याच्यातलं मटण काढून घेऊया एका ताटामध्ये. आता इथे सगळं मटण काढून घेतलं. आता इथे तुमच्या हिशोबाने तुम्हाला पाहिजे तेवढं परत तुम्ही पाणी वाढवू शकता, पण गरमच घालायचं आहे. आता इथे आपण तयार करून घेतलेला मसाला होता, त्याच्यातला मी एक चार ते पाच पळ्या घातल्या. तुम्हाला जेवढं दाटसर अशी आमटी पाहिजे असेल तेवढं तुम्ही मसाला याच्यामध्ये घाला. आता वरून थोडा मी मटण मसाला घातला एक चमचाभर. याला आता छान उकळी आली आहे. कोथिंबीर घालूया वरून. आता इथे मटणाची आमटी तयार झाली आहे. आता आपण भाजी कशी बनवायची ते बघूया. तर मी ते एक मोठं भांडं ठेवलं गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घातलं आणि इथे दोन मीडियम आकारचे कांदे मी स्लाइस करून घेतलेले ते घातले. त्याच्याबरोबर तीन ते चार तमालपत्र घातली. आता हे चांगलं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओला मसाला. बाकीचा उरलेला सगळा ओला मसाला मी याच्यामध्ये घातला. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. एक चमचाभर हळद, अर्धा चमचा होईल एवढा मटण मसाला, त्याच्यानंतर एक तीन चमचे कांदा लसूण मसाला घरचा, त्याच्यानंतर एक अर्धा चमचा मीठ. मीठ आपल्याला मसाल्याला लागेल एवढं घालायचं आहे, कारण की आपण मटण ऑलरेडी मिठामध्ये शिजवून घेतलं. तर इथे मसाला आपला चांगला असा शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता या मसाल्याला आपण तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घेऊया. हे बघा, या मसाल्याला चांगलं तेल सुटलं. आता हे आपण मटण घालूया त्याच्यामध्ये.
आता हे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण थोडं कमी वाटत असलं तर तुम्ही आमटीतलं थोडं पाणी याच्यामध्ये घातलं तरी चालेल. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि एक लो गॅसवर दहा मिनिटं मटण शिजवून घेऊया. आता इथे मटण शिजवून घेतलं बघा. वरून थोडी कोथिंबीर. इथे मुंडीचं मटण आपलं तयार झालं. तुम्ही पण ट्राय करून बघा. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.